श्री क्षेत्र माहूर येथे एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस जानेवारीपर्यंत भागवताचार्य अनाम कबीर पंथी हरिभक्त पारायण श्री श्रीराम महाराज चिखलीकर महाराज मनोरा यांचे मधुर वाणीतून भव्य दिव्य श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदरील कार्यक्रमाची दैनंदिन रूपरेषा एकोणीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता कपिलेश्वर मंदिर ते माहूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ब्राह्मण गल्ली मार्गे स्वामी समर्थ अन्नछत्रापर्यंत मिरवणूक काढण्यात येणार आहे. बारा वाजता भक्तिवर्णन कथा, वीस जानेवारी रोजी दक्षराजा कथा, एकवीस जानेवारी रोजी श्री भक्त प्रल्हाद कथा, बावीस जानेवारी रोजी श्रीराम प्रभूचे पूजन व बली वामन कथा, तेवीस जानेवारी रोजी श्रीकृष्ण जन्म, चोवीस जानेवारी रोजी श्रीकृष्ण रुक्मिणी विवाह, दिनांक पंचवीस जानेवारी रोजी श्रीकृष्ण सुदाम भेट असे दैनंदिन कथा पर्व आयोजित करण्यात आलेले असून सदर कथा पर्व हे दुपारी बारा व दोन ते अडीच विश्रांती, त्यानंतर दोन वाजून तीस मिनिटांपासून तर सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत चालणार आहे. सव्वीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजतापासून ते दुपारी एक वाजेपर्यंत हरिभक्त पारायण बाळू महाराज काकाणी यांचे काल्याचे कीर्तन व त्यानंतर आमदार भीमराव केराम यांनी महाप्रसाद कार्यक्रमाचे यजमानपद स्वीकारले असून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत महाप्रसादानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. अन्नछत्रालयामार्फत नियमित अन्नदान सुरू असून सदर सप्ताहाच्या निमित्त शहरातील विविध दानशूर भक्त मंडळींनी विशेष सहभाग नोंदविलेला आहे. सदर कार्यक्रम हा स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या भव्य प्रांगणात संपन्न होणार असून एकोणीस जानेवारी रोजी मिरवणुकीत सुहासिनींनी डोक्यावर मंगल कलश घेऊन मिरवणुकीत सहभागी व्हावे व भाविक भक्तांनी श्रीमद भागवत कथा सप्ताहाचा लाभ घ्यावा असे आवाहन अन्नछत्र मंडळाच्या समितीमार्फत करण्यात आलेले आहे. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.